हा प्रकाश हॉटेल नवीन जालना या एरियातला हा भाग आहे. इथे महापालिकेनं मुतारी बांधलेली आहे, सार्वजनिक मुतारी. या सार्वजनिक मुतारीमध्ये अशा प्रकारचं हे वातावरण आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे बघू शकता, इथे अशा प्रकारे घाण साचलेली आहे. यानंतर याच भागामध्ये अतिशय चांगला अद्ययावत अशा प्रकारचा सिमेंट रोड या ठिकाणी झालेला आहे, पण या रोडवर नेहमी अस्वच्छतेनं भरलेला हा भाग असतो. हे या ठिकाणी TJSB bank आहे. TJSB बँकेच्या अगदी समोर अतिशय घाण अशा प्रकारची शहरातील म्हणा किंवा कुठून या ठिकाणी आणून टाकली जाते. याकडं महानगरपालिका प्रशासन मात्र निश्चितपणे दुर्लक्ष करत आहे. हे या ठिकाणी बघण्यासारखं आहे आणि या ठिकाणी अशी घाण होऊ नये यासाठी प्रशासनानं प्रयत्न करायला पाहिजे, अशी या भागातील लोकांची मागणी आहे. ही एवढ्या मोठ्या प्रमाणात अशी घाण या ठिकाणी साचलेली इथे आणून टाकली जाते. असं होऊ नये यासाठी प्रशासनाने या ठिकाणी एक डस्टबिन किंवा काय म्हणतात त्याला मोठ्या प्रकारे काहीतरी व्यवस्था करून देण्यात यावी आणि हे या ठिकाणचा कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावावी व स्वच्छता ठेवावी, अशा प्रकारची मागणी या भागातील जनतेची आहे. धन्यवाद. खरं ते खरंच.